राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं नरसिंह जयंती विविध धार्मिक उपक्रमांनी साजरी झाली. दोन दिवस चाललेल्या सोहळ्यात भजन, कीर्तन, हरिजागर, पालखी सोहळा असे कार्यक्रम पार पडले. महाप्रसादानं सोहळ्याची सांगता झाली. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं नरसिंह जयंती विविध धार्मिक उपक्रमांनी साजरी झाली. वैशाख शुद्ध चतुर्दशी ही तिथी नरसिंह जयंती म्हणून साजरी केली जाते. विश्वाचे पालनकर्ते आणि संपूर्ण जगाचे स्वामी भगवान विष्णू यांनी भक्त प्रल्हाद याला हिरण्यकश्यपू या राक्षसापासून वाचवण्यासाठी नरसिंहाचा अवतार घेतला. भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी नरसिंह हा चौथा अवतार आहे. तुरंबेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात नरसिंह मंदिर आहे. भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य लहू जरग आणि सहकाऱ्यांनी दरवर्षीप्रमाणे नरसिंह जयंती साजरी केली. सरपंच दयानंद कांबळे यांच्या हस्ते अभिषेक घातला. यानंतर सत्यनारायण पूजा, जन्मकाळ, पालखी सोहळा, प्रवचन, कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम झाले. महाप्रसादानं सोहळ्याची सांगता झाली. हा सोहळा पार पाडण्यासाठी राजेंद्र हळबे, मधुकर वारके, आनंदा भोईटे, दत्तात्रय जरग यांच्यासह ग्रामस्थ सहभागी झाले होते.